दोन हजारला गणितला गणित एकच चुकलं होतं का आता लोकसभेच्या निवडणूक त्याच्या आधी चार महिने झाली होती. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जवळजवळ खासदार सुजय विखे पाटलाला बहात्तर हजाराचा लीड मिळाला होता. मी म्हटलं आता बहात्तर हजाराचा जर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये लीड मिळाला तर चार महिन्यामध्ये काही वेगळा फरक होईल असं काही मला वाटत नव्हतं. आणि समोर माझ्या विरोधात कोणीसुद्धा उमेदवारी करायला सुद्धा तयार नव्हतं. शेवटच्या दिवशी त्यांचे मामा आले आणि स्वतः मामाने येऊन त्यांचा फार बळजबरीने भरण्याचं काम केलं होतं. आणि मी थोडंसं दुर्लक्ष आणि हलगर्जीपणा झाला आणि म्हणून माझा पराभव झाला. नाही, आता दोन हजार चोवीसला मी आता पंच्याण्णवपासून तर दोन हजार एकोणीसपर्यंत मी निवडणूक ही निवडणुकीच्या पद्धतीनेच करीत असतो. त्यामुळं आता हलगर्जीपणा कुठल्याच प्रकारचा माझ्याकडून होणार नाही. बारीक सारीक गोष्टी मी लक्ष घालून उद्याचा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तेवीस तारखेला माझा विजय झालेला पाहायला तुम्हाला मिळेल.
तर मंडळी, हे होते शिवाजी कर्डिले. शेवटपर्यंत विरोधक नव्हताच, पण त्यांच्या मामांनी शेवटच्या क्षणी येऊन त्यांचा फॉर्म भरला आणि मी थोडीशी हलगर्जीपणा केला आणि त्यामुळे माझा पराभव झाला होता. हे लेट्सअप यांच्या मुलाखतीमध्ये शिवाजी कर्डिले यांनी बोलून दाखवला होता. पण आता आता मी कुठलाही हलगर्जीपणा करणार नाही. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये मी आता विजयीच होणार. त्याचं कारण की लोकसभा निवडणुकांमध्ये सुजय विखे यांना जे लीड मिळालं होतं ते लीड जवळपास सत्तर हजारांचं होतं आणि चार महिन्यात असा कुठला फारसा बदल होणार नाही आणि त्यामुळे आपण सहजरित्या जिंकून येऊ शकतो असं त्यांनी लेट्सअपच्या एका कार्यक्रमादरम्यान सांगितलं होतं. तर मंडळी, एक सर्वसामान्य दूध व्यावसायिक ते सहा वेळा आमदार राहिलेले, जिल्ह्याच्या राजकारणातील मुरब्बी राजकारणी अशी ओळख असलेले शिवाजी कर्डिले यांची वाटचाल ही खडतर राहिलेली आहे. सतत लोकांमध्ये राहणारा नेता अशी त्यांची ओळख होती. शिवाजी कर्डिले यांच्या कुटुंबातील बहुतांश सदस्य जवळचे नातलगच आहेत. हे जिल्ह्यात मातब्बर राजकीय व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जात आहे. त्यांचे जावई संग्राम जगताप हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार आहेत, तर दुसरे जावई संदीप कोतकर हे माजी महापौर आहेत. त्यांच्या चार मुलींपैकी तीन मुली सुवर्णा संदीप कोतकर, शीतल संग्राम जगताप, ज्योती अमोल गाडे या माजी नगरसेविका आहेत. त्यांचे चिरंजीव अक्षय कर्डिले हे भाजपा युथ मोर्चाचे जिल्हाध्यक्ष आहेत. त्यांचे व्याही स्वर्गीय अरुण जगताप हे माजी आमदार होते.
तर असे कर्डिले यांचं नुकतंच दुःखद निधन झालं आणि एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय, त्यातलाच काहीसा भाग आम्ही तुम्हाला दाखवला. तर मंडळी, लेट्सअप यांच्या सौजन्याने दाखवलेला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? हा संपूर्ण मुलाखतीचा व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल तर लेट्सअपवरती हा तुम्हाला उपलब्ध होईल. धन्यवाद.